आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेश विसर्जनात झालेल्या हाणामारीच्या रागातून सात जणांच्या टोळक्यानं युवकावर हल्ला चढवत कोयत्यानं भोसकून त्याची हत्या केलेली आहे. आकाश भाऊला मारतो काय, आता घे त्याचा रिप्लाय म्हणत युवकावर धारदार कोयत्यानं वार करण्यात आलेले आहे. ही घटना देवळाली गाव येथील वालदेवी नदीकिनारी असलेल्या रोकडोबा वाडी भागात घडली आहे. या घटनेनं परिसरातील गुन्हेगारी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. घटनेनंतर पसार झालेल्या टोळक्यातील तिघांना शोधून काढण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. त्यांचे उर्वरित साथीदार देखील लवकरच हाती लागतील असा विश्वास पोलिसांनी वर्तवला. देवळाली गाव येथील सुंदरनगर येथे राहणारा अठरा वर्षीय अरमान मुजावर शेख असे हत्या करण्यात आलेल्या युवकाचे नाव आहे. अरमान शेख मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास मित्रांसोबत सुंदरनगर येथून जय भवानी रोडकडे अण्णा गणपती रोडने रोकडोबा वाडीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जात असताना गतिरोधकाजवळ दबा धरून बसलेले हल्लेखोर आकाश तपासे, टक्या, झिंग्या, रवी राठोड, आकाश दिनकर आणि दोन अनोळखी युवकांनी शेख याच्यावर अचानक धारदार कोयत्यानं हल्ला चढवला. रिंगण बनवून त्याच्या पाठीवर, पोटावर आणि डोक्यावर एका पाठोपाठ एक असे वार करण्यात आले. अरमान शेख रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळताच टोळक्यानं तिथून पळ काढला. हल्लेखोरांनी पोबारा केल्यानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेत शेख याला बिटको रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी वैद्यकीय सूत्रांनी त्यास तपासून मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक सचिन चौधरी आदींसह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी आणि बिटको रुग्णालयात धाव घेतली. गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या हाणामारीतून आणि रागातून हा हल्ला केला जात असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी रात्री उशिरा खुनाचा गुन्हा दाखल झाला. हल्लेखोरांच्या शोधार्थ पथके रवाना झाली. पहाटेच्या सुमारास झिंग्या उर्फ संदेश महाकाली, रवी राठोड आणि आकाश दिनकर हे तीन संशयित गुन्हेशोध पथकाच्या हाती लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी बंदोबस्त तैनात असताना भररस्त्यात घडलेल्या या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. Ajit Sayyad, Nashik news, Nashik road.